गाठल मला दाराच्या खिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत. घर कामान गाठल मला दाराच्या खिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत. का म्हणतो तो? माझं येणं होत नाही. कशामुळे येत नाही? माझ्या शेतात हारीन कोल्हे लांडगी पाखर, माझ्या शेतात हारीन कोल्हे लांडगी पाखर, येते उपाशी पोटी न द्यावी लागते भाकर. हा बापा, हा माझ्या शेतात हारीन कोल्हे लांडगी पाखर, येते उपाशी पोटी न द्यावी लागते भाकर. अशी चाले माझी वारी ऊन पाऊस थंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत. पुन्हा काय म्हणतो ते? हवे दुभत्या गाईला रोज गवताचे भारे, हवे दुभत्या गाईला रोज गवताचे भारे, पाठी दप्तर डॉक्टर चाले दुधावर सारे. कसं येऊ हे सगळं सोडून? म्हणून तो बाप दररोज दूध घालायला जात असेल ना सकाळी सकाळी, त्याला माहित आहे मला पाहुण्याकडे नाही राहता येत, मला देवाला पण नाही जाता येत. एक दिवस जर मी घर सोडून गेलो ना तर दूध काढणार आहे कोण? म्हशीला घास पेंडी गवत कोण चारणार आहे? म्हणून बाप कधीच रविवार असेल शनिवार असेल काही त्या गाईला रोज गवताचे भारे, पाठी दप्तर डॉक्टर चाले दुधावर सारे. रोज वरव्याची घर जावं लागते धुंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत. तुझ्या भेटीसाठी नाही एक दिवस सुट्टीचा, तुझ्या भेटीसाठी नाही एक दिवस सुट्टीचा, कसा जुळवावा योग तुझ्या पंढरी भेटीचा. तो नेहमी म्हणत असतो एक दिवस नाही का सुट्टीच नाही घेता येत ना मला. सगळ्यांना सुट्टी घेता येते, शेतकऱ्यांना नाही घेता येत सुट्टी. म्हणून तो म्हणत असतो नाही हवे तुझ्या भेटीसाठी नाही एक दिवस सुट्टीचा, कसा जुळवावा योग तुझ्या पंढरी भेटीचा. कशी करू रे राखण येती संकट झुंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत. नाही नफ्याची ही शेती आहे तोट्याचे ऑडिट, नाही नफ्याची ही शेती आहे तोट्याचे ऑडिट, दारी सावकारी गा दारी सावकारी फासे गाडा चाले नारे नीट. माझा फुल तोरे माळा, माझा फुल तोरे माळा पडतो मंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत. आणि मग तो सांगत असतो, कशी भागवावी सांगा लेकी बाळीची हौस.
बाप चिंतन करत असतो, माझी मुलगी कॉलेजला गेली ना, याचा अजिबात दुःख राहत नाही. मुलगी मोठी झाली, दहावी पास झाली, अकरावी बारावीला गेल्याच्या नंतर बापाला एकच प्रश्न सतावत असतो आणि तो कोणाला बोलता येत नाही.
भागवावी सांगा लेकी बाळीची हाऊस, मालकीन संकटात तुला करीती नवस. तो विचार करत असतो घरात, कशी भागवावी सांगा लेकी बाळीची हाऊस, मालकीन संकटात तुला करीती नवस. सारा पांगला पाचोळा, सारा पांगला पाचोळा काय बांधू रे पेंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत. शेण काढतो गोठ्यात गाई गेल्या की चराया.
ही ओळ मला नेहमी अस्वस्थ करत राहते. जेव्हा जेव्हा ही ओळ मला आठवते तेव्हा मला माझा गाव, माझी आई, माझे बाबा, माझी ताई हे सगळं माझ्या डोळ्यासमोर असं सरकन येऊन जातं.
शेण काढितो गोठ्यात गाई गेल्या की चराया, वासराची माय होतो देतो जीवा पाड माया. शेण काढितो गोठ्यात गाई गेल्या की चराया, वासराची माय होतो देतो जीवा पाड माया. रुखुमाईच तुळ रुखुमाईची तुळस आता वाडे ना कुंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ताच्या दिंडीत, कस येऊ रे विठ्ठला तुझ्या भक्ता.